Hello guys.
Hi guys, आम्ही नवीन बकऱ्या आणले आहेत. बघ बकू.
तर हे बघ, आम्ही बकू घेतलेत. बकू गर्ल आहेत. या ही गर्ल आहे, ही गर्ल आहे आणि ही पण गर्ल आहे. हे बघा किती हार्ड करते मला.
ही बघा.
ते काय खापडे खायला मजा येते तुला. चल हा यायचं. अरे कपडा अटकला. ए, बघ कपडे खेचते ही तर. अरे हिला तर धागेच लागतात. काय काय बाबा भीती वाटते याची.
काय नाही करत.
ये ना. हे बघा, याला चाटायची सवय आणि याला पण चाटायची सवय. किती क्यूट आहे यार. आणि आले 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 आले. मला कुत्र्यांपेक्षा आता बकू आवडल्या. बकूचे पिल्लू मी नाही सोडणार. शिंगा लागतात तुझ्या शिंगा. ए थांब रे, मला हात लाव.
नाव काय ठेवायचं? हं? तो नको, तो उमराचा पाला खातात. नको, तो सुकलेला आहे ना. ते बघ, ते बघ केवढा मस्ती करतो तो. बघ तो, बघ कसं, बघ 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 बघा किती मस्तीखोर आहे.
नवीन बकऱ्या आणलेल्या आहे. थांब रे बाबू.
पशु साईट हो बाजू रे.
आता सगळ्यात पहिला त्यांच्या पायावर पाणी टाकायचा, मग नंतर हळदी कुंकू करायची. पकड बाबू, या या. हा हा, लगेच आली, लगेच आली रे. बघ ते खायचं नाहीये. बघ लागणार की नाही, खायचं नाहीये. हे घे, पकड. बघ बघ, नाही मस्ती नाही.
इकडे.
दे ना.
थांब, तिकडे याच्यावर ठेव ना टेबलावर.
ये.
मे मे.
इकडे इकडे. मे इकडे.
चल चल ये चल.
असं लावतात बाबू बाजूला.
अरे ती लावूनच नाही देत.
कशी लावून नाही देते? वा.
पाळत बघ तुझं.
पिल्लांना.
हा, पिल्लांना करते का? ए बक्कू, ए बक्कू.
ते बघ इकडे.
ए बाबू, पकड पाण्याचा ग्लास.
तो नको, थांब.
टाक.
थांब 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 थांब, अडकले तो.
पाया कडावून.
थांब थांब थांब.
चल.
थांब थांब, सोड सोड सोड, तू चाल सोड.
आली आली आली. थांब गं. ठीक आहे. बाप, बाप.
त्यांना वाटतं काहीतरी खायला देते.
हा. हे घे. तू पण हे घे. तू घे. हे घे. जा तू जा.
कसं वाटते पण सून दीदी तुला?
एक नंबर हा. मस्त दूध वगैरे. पण हे मोठं झाल्यावर दूध. अरे थांब ग, पाय अडकलाय तुझा. थांब थांब थांब, मी हिला उचलते मग काढ काढ बाबू. अरे हा पाय. मला बक्कू आवडले, जाम आवडले. नको, तू नको उचलू.
लाड कर, तू लाड कर.
ती बघ कशी शांत बसली.
केवढा घाबरतो, केवढा घाबरतो. हात नाही लावून देत बघ ती पिल्लांना.
लावणार.
पिल्लांना.
ए, थांब. थांब, मुंगे. हा. पिल्लं आहेत ना.
बसू इकडे बघ.
पाळतो. एक एक नाही, तू नाही करू काय. हिला घे, हिला घे. मी तिला हात लावला.
काय नाही करत, घाबरू नको. बघ बघ, आता आपण दोघं पडू. काय नाही करत दादा.
कशी सांगते यार.
काय?
पाडा देऊ? देऊ पाडा? अरे तुमचाच आवडतीचा पाला आहे. अरे दे ना.
नको, पोट भरलंय तिचं. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे काय कपडे खायला पाहिजे ना.
असं वाटतंय की वासरूचाच पिल्लू आहे.
कपडे खायला बघ, कपडे खाते बघ माझे.